एक बॉल दोन पाहिजे, एक बॉल दोन मॅच येते, फायनल मॅच आहे. एक बॉल दोन. आणि हा आमचा कप्तान, मी याला कप्तान मॅच खेळायला.
अरे कडक रे गेला.
शिवराय सर्वांना, मी प्रशांत गातकर माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे चुनाभट्टीला. बऱ्याच दिवसानंतर क्रिकेट खेळायला आलो आहे. आता आम्ही जातो आहे, नीलकंठ वगैरे सर्व आलेत. मी थोडा लेट झालो आहे. चुनाभट्टी मागे स्टेशन आहे, स्टेशनच्या इथेच आलो आहे. चला आता आम्ही मैदानात चाललो आहे. आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम चुनाभट्टी या मैदानात पोचलेलो आहे. थोडं आता आता आमची मॅच चालू होईल. सिरीज घेतलेली आहे. मला थोडं जायला जरा लेट झालं आहे, थोड्याच वेळास पोचू आम्ही. आमची आता बॉलिंग आहे.
अरे चार है भाई.
आता आमची बॉलिंग झाले. बॅटिंगला राजेश आणि शंतनू गेला आहे. आम्हाला त्यांनी पाच ओव्हरला बावन्न रन मारलेत. बघूया आता आम्ही किती रन करतो ते. दोन येत आहेत, दोन येत आहेत, दोन येत आहेत. चल. थांब नीलकंठ, थांब नीलकंठ हातात आहे.
हा शॉट आहे, चल चल चल, कोण ना प्लेअर. हाय हाय हाय, ए ये ये शांतनू फास्ट.
शॉट रे.
शॉट आहे नीलदा, शॉट आहे, शॉट आहे, चौका. हो बॅटिंग बॅटिंग. हे सोडला सोडला ना. अरे दादा शॉट आहे, शॉट आहे, चल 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 चल. हे आता आहे,
डबल लगा, डबल लगा.
हे आता आहे, डबल घे.
सुटला सुटला धाव.
धाव.
आता आम्हाला पार्टी द्यायला आलाय खास, है ना?
काल पगार झालाय माझा.
हा मग काय काय पार्टी म्हणून तर तू ह्याच्यावर आलास ना, फॉर्मलवर आलास ना.
पगार म्हणजे आज बघत नाही.
मॅच आता हरलेला आम्ही, हरल्याबद्दल पार्टी देणार आहे.
रोशन पार्टी देणार आहे.
हा नीलकंठ, आणि हा आमचा कप्तान, मी याला कप्तान मॅच खेळायला येत नाही.
अब्बा फायनान्शियली स्ट्रॉंग असं माझं
अरे पण भेंडी तुला आता इथं आलाय, पण काय काय मला सांग, तू इथं आलाय आणि असं का आलाय?
जिंकल्यावर पार्टी मागत नाही, हरल्यावर पार्टी मागतो. घरात नाही गेलो.
नाही, डायरेक्ट कामावर डायरेक्ट आला, कामावर डायरेक्ट आला.
हा ये घेऊन यायचं ना. ह्याच्यावर खेळतो, आम्हाला माहित नाही कप्तान. आता पहिली मॅच हरली ना आम्ही, आता हा आम्हाला दुसरी मॅच जिंकून देणार आहे, बघूया.
हे आमचे हे सात वाजता निघणारे नऊ वाजता पोहोचले. पावला वाजत आलेले आहेत.
का कुठे कोण कोण राय काय कोण
पावला वाजत आलेले, पावला.
किती किती वाजता पोहोचलाय?
सकाळचा साडेसातचा टाइम दिलेला
गाडी बंद पडली.
हा
आणि ब-
ए दादा, गाडी बंद पडली.
काय गाडी वर पडले? ए याला कोणाला माहिती आहे, पटल पटल असं सांग.
ना भाणं सांगायला, भाणं पाहिजे रे बाबा, भाणं पाहिजे, भाणं भाणं फक्त सांगायला.
गौरा याला असं. हा हा साला तीन महिन्याला आलाय, दररोज दररोज मला भेटायला जातो.
ए ए नाही येताना एक एक पावला वाजत येतो.
नाही रे, मी याला
घबरा मी याला असायचा.
त्याचे बघ तुषा.
हाय फिल्डर हाय. तेराला तेवीस आहेत रे, येत आहेत.
घे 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 दोन घे दोन घे दोन घे.
दोन येत आहेत, दोन येत आहेत. बस बस थांब. काय बा बोल काय लेडफावे मला अजून पण विचारतो.
तुला कोण विचारणार नाही. हा अरे सिक्स पॅक बघितलं नाही ना
नको दाखव पण नको त्याच्या
दाखव दाखव पण नको.
कशाला?
सिक्स मारता मारता आउट झालास मी आला असो नाही.
अरे जो अच्छा होणार आहे बरं.
शॉर्ट
शॉर्ट शॉर्ट शॉर्ट नाही भेटत आहे बघ त्याला.
ये दोन येत आहेत, दोन येतात नीलकंठ, दोन येत आहेत.
तिसरा पण मेल जाईल बा. राजा तू पोचेल, तू पोचेल.
राजा येतो, राजा येतो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. बॅटिंग
मेला तो एक टन दोन
वाईट आहे वाईट आहे.
वाईट आहे, वाईट आहे, चालतंय चल.
भेटणार भेटणार आणखीन.
किती आले रे भाऊ? तेहतीस. कशी मी आलास?
एकोणतीस आणि पहिलाच एक वाईट टाकला होता त्यानं, तीस आलेले.
छत्तीस असतील मग मी आला तेच बोललो.
छत्तीस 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 ओके ओके.
शॉर्ट रे, शॉर्ट शॉर्ट.
घे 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 नीलकंठ तू सूट, नीलकंठ तू सूट. आयुष्य खूप. ठीक आहे ठीक आहे, ओके ओके.
नाही नाही, रनआउटच होता.
समोर बरोबर.
थांबला थांबलाय तो आता.
नाही नाही,
पंचेचाळीस सेहेचाळीस तरी आले पाहिजे.
अरे शॉर्ट रे, नाही घेताय बा, नाही घेताय, सेफ आहे.
काही जाऊ येते.
आता ऑफिस तुझे असतील ना.
हा तो शॉट आहे, कोण ना तो गॅप आहे, गॅप आहे निंदा.
धाव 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 तू.
जा जा
ए चार आहे, चार आहे. ए चौका आहे, चौका आहे.
अरे कोणच नाही तिथं.
ए चौका आहे,
बॅटिंग बॅटिंग बॅटिंग. ते ना कसं माहिती आहे ते.
तर पाठीमागे काय जो कोणता आला होता पोरगा चिपळूणचा म्हणे.
आई जाऊ.
मग ती एकच टीम होती काय? मला वाटतं तीन टीम आहेत.
नाही नाही नाही, एकच टीम आहे. आम्ही बाजूचे तो प्रवीणला तो ओळखतोस ना, तो टी शर्ट बनवून देतो तो तो आणि मी घेतलेला आहे. आणि तो मधला पोरगा आहे ना, त्याला कप्तान दिला. मग टीम अजून बाकी टीम यायची अजून आम्हाला, फक्त कप्तान तेवढा दिला नाही.
मारा है ना.
अरे शॉर्ट रे,
ते धावत राहा जेवढं जेवढं होईल ते धाव, तू धाव आई जवळ पुढे.
या आतमध्ये जा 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 जा.
तीन तीन आता तीनला आठ पाहिजे.
तीन तीन.
चल बिंदास.
अरे कडाक रे गेला. बोललो ना मारला, बोललो ना.
अरे सिक्स आहे, सिक्स आहे, मस्त बॅटिंग बॅटिंग.
हा
व्हिडिओ केलास का रांडाच्या?
केला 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 मारला.
गाणं म्हणा मॅचिंग किती.
एक बॉल दोन.
ए, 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 तुम्ही मागे राहा, होय, होय, मागे राहा.
ए पर्या, जा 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 पर्या.
ए, ए, महेंद्र, आम्हाला घ्या, आम्हाला
ए नको, ए माग जा पर्या.
जिंकले की धावत आहे का? धावत आहे. एक बॉल दोन पाहिजे, एक बॉल दोन मॅच येते, फायनल मॅच आहे. एक बॉल दोन. रोशन, तयारी कर, मॅच येणार आहे.
आल्या बघ.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे. अरे वाईट आहे विंदा.
हा, ठीक आहे ठीक आहे.
लेवल.
मॅच आमची पूर्ण आता टाय झाले. ए लेगी लक्ष दे इकडे. मॅच टाय झाले. महेंद्रन गेल्याने एक बॉल एक रन काढला नाही आणि मॅच आम्ही टाय हरलो, हरलो नाही, टाय झाली. आता नवीन मॅच चालू झाले. पहिलाच बॉल चालू आहे आणि रोशनला
ए शुभम कॅच बघ.
पहिलाच बॉल चौका. ए चौका आहे, चौका आहे, चल. पहि-, पहिलाच बॉल चौका मारलाय रोशनने. दुसरा बॉल रोशन नॉन स्ट्राईकला आहे राजा. White ball.
वाईट हा.
एक बॉल पाच. जी मॅच टाय झाली त्याच्यात रोशनने एक ओव्हर अशीच खाल्ला नव्हती, पण आता पाच रन काढला नाहीत. एक बॉल पाच. दुसरा बॉल पुढं जाऊन.
गेला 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 चार.
नाही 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 नाही, फिल्डिंग. चल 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 चल. हे थांब थांब थांब, हातात आहे रा- हा, चल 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 चल.
बुडवणी बुडवणी भाई रोशन.
मस्त.
बॅटिंग बॅटिंग रोशन.
चार रन धावून काढलेत. दोन बॉल पाच, नऊ. दोन बॉल नऊ ना रे, चांगले. दोन बॉल नऊ. तिसरा बॉल रोशन नॉन स्ट्राईकला आहे राजेश. स्टेप आउट करून
नाही रे शांत.
विकेट पडलाय. न्यू बॅट्समन शंतनू. तीन बॉल नऊ.
लेग मध्ये
शॉट.
ठीक आहे.
नको नको, ए, तुम्ही ओरडू ना.
थांब थांब थांब.
दहा. रोशन गोताड अगला गेंद.
आता घे तू, आता जाऊन घे.
चल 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 रोशन, ट्राय कर.
ठीक आहे, बॅटिंग
बारा, पाच बारा.
रोशन मस्त.
पाच बारा.
फायनली आम्ही सिरीज हरलो आहे. आता दुसरी सिरीज थोडं वेळानं चालू होणार आहे. ती सिरीज बघूया जिंकतो काय आम्ही. चला, जय शिवराय सर्वांना.